देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वागतासाठी रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांच्यासह हजारो कार्यकर्त्यांनी हजेरी लावली. 27व्या राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या आयोजनाची जबाबदारी यावर्षी महाराष्ट्रावर सोपवण्यात आली आहे. या महोत्सवाचं आयोजन नाशिकमध्ये होत असल्याने शहरात गेल्या काही दिवसांपासून अनेक राजकीय नेत्यांची मांदियाळी पाहायला मिळते. पंतप्रधान नरेंद्र मोदी शहरात दाखल होताच त्यांचा भव्य रोड शो झालाय. संपूर्ण नाशिककर पंतप्रधान नरेंद्र मोदींची आतुरतेने वाट पाहत होते. जवळपास 40 गाड्यांच्या ताफ्यांसह मोदींचा भव्य रोड शो झाला. पंतप्रधान मोदींवर नाशिककरांनी फुलांचा वर्षाव केला. यावेळी नागरिकांनी जय श्रीरामाच्या घोषणांनी परिसर दुमदुमून सोडला. मिरची सिग्नलपासून मोदींच्या रोड शोला सुरुवात झाली. जनार्दन स्वामी मठ चौकापर्यंत हा रोड शो करण्यात आला. यावेळी Republican Party of India Athawale गट महायुतीमध्ये असल्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जोरदार स्वागत देखील करण्यात आलंय. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया उत्तर महाराष्ट्राच्या वतीनं स्वागत समारंभाचं आयोजन करण्यात आलं. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांच्यासह नाशिक जिल्ह्यातील तसेच उत्तर महाराष्ट्रातील शेकडो पदाधिकाऱ्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वागत केलं. नाशिकमध्ये आल्यामुळे महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांमध्ये नवचैतन्याचं वातावरण पाहायला मिळालं. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.